तेलंगणा राज्यातील सीतापूर इथून जळगावला लग्न समारंभासाठी निघालेले एक दाम्पत्य बुलढाणा जिल्ह्यात खामगाव मलकापूर दरम्यान रहस्यमयरित्या बेपत्ता झालं आहे. वडनेर भोलजी परिसराजवळ त्यांचं शेवटचं लोकेशन तांत्रिक तपासात समोर आलं आहे. चिंतित नातेवाईकांनी नांदुरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून कसून तपास सुरू आहे.
तेलंगणातील सीतारामपूर येथून जळगावला लग्न सोहळ्यासाठी निघालेलं दाम्पत्य बुलढाणा जिल्ह्यात रहस्यमयरित्या बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना उघड झाली आहे. खामगाव मलकापूर महामार्गावरील वडनेर भोलजी परिसरात त्यांचा शेवटचा मोबाईल लोकेशन आढळून आल्यानंतर दोघांच्या कोणताही माग न लागल्यानं पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं राहिलं आहे. जळगावचे पद्मसिंह दामू पाटील आणि पत्नी नम्रता हे त्यांच्या कारनं पाचोरा इथं जात होते. मात्र वडनेरा परिसरापर्यंत लोकेशन मिळाल्यानंतर दोघांचेही फोन स्विच ऑफ झाले, अशी माहिती नातेवाईकांनी दिली. दाम्पत्याची बेपत्ता झाल्याची तक्रार नांदुरा पोलिसात दाखल करण्यात आली असून पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली आहे. या घटनेमागे घातपाताचा संशयही व्यक्त केला जात असून प्रकरणामुळे स्थानिकांमध्ये मोठी चर्चा सुरू आहे.